पिंपरी निलख स्मशानभूमी परिसरात सुरू असलेल्या मुळा नदी सुधार प्रकल्पास पिंपरी चिंचवड महापालिकेच्या पर्यावरण अभियांत्रिकी विभागाने तात्पुरती स्थगिती दिली आहे. नदीकाठ सुशोभीकरण नको, पुनर्जीवन करा या मागणीसाठी पर्यावरण प्रेमींनी आंदोलन सुरू केले होते. महापालिकेच्या सीमेवर असणाऱ्या मुळा नदी सुशोभीकरणाचा घाट घातला होता. पहिल्या टप्प्याअंतर्गत वाकड बायपास ते सांगवी पूल दरम्यान नदीकाठ सुशोभीकरणासाठी भराव टाकणे आणि बांधकाम सुरू केले होते. हा प्रकल्प पुणे महापालिका आणि पिंपरी चिंचवड महापालिकेच्या संयुक्त विद्यमाने राबविला जात आहे. त्यानुसार B G Shirke construction technology private limited कंपनीला काम दिले होते. काम सुरू झाल्यानंतर पिंपरी निलख येथील स्मशानभूमीजवळील कामाबाबत नागरिक आणि विविध पर्यावरणवादी संघटनांनी आक्षेप नोंदविले. त्यांनी नदीमध्ये टाकला जाणारा भराव आणि नदीकाठी होणाऱ्या पर्यावरणीय हानीबाबत चिंता व्यक्त केली होती.